कापलेली लगेच?
आता बनवायचे आहेत.
काय टाकायचे याच्यामध्ये पहिल्यांदा?
आंबट्या रंगीचा पाला हे टाकते दिव. हात लावा का तुम्ही. आणि आता टाकते परत थर. थर थर.
परत मी
या पाला कायला टाकीत?
नाही म्हणजे.
हा, मग असं सांग ना.
हा.
तेच म्हणलं या पाला का.
पाला टाकातले खजवत नाही. ते जास्त उकडतात.
खज होतात ना?
हा.
रातभर पाणी टाकायचं शिजवायचं.
चूल देता ना आधी म्हणजे टोप उचलून ठेवायला.
तर नमस्कार मित्रांनो, मी केशव पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे Rankand दिवा. ही एक दुर्मिळ अशी रानभाजी असून ती कळसुबाई हरिश्चंद्र अभयारण्यामध्ये आढळते मित्रांनो. तर नक्कीच या रानभाजीचे खूप सारे उपयोग आहेत. ही रानभाजी शिजवण्यासाठी खूप सारी मेहनत आहे. ही मेहनत कशी आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की बघायला भेटेल. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर हा Rankand दिवा यांच्या पानाचीही भाजी केली जाते आणि तसेच आपण कंद आज आणलेले आहेत, ते कंद शिजवले जातात. ते तो खूप खजवतात, म्हणजे खवखव करत असतात त्यांचे कंद, त्यामुळे त्याच्यामध्ये पाला टाकला जातो. ते नक्कीच तुम्हाला व्हिडिओद्वारे बघायला भेटेल. चला व्हिडिओ कंटिन्यू करा. तर हे समोर जे आहेत ते आशाबाईं ते आहेत, ते त्यांचं काम चालू आहे. जे त्यांनी आज दिवसभर Rankand दिवे आणलेत ते सोलायचं काम चालू आहे. यावर ते स्वच्छ करून घेतात. आता दिवसभर पूर्ण मेहनतीने त्यांनी हे Rankand दिवा शोधून आणलाय. आता त्याचाच आपल्याला कसे शिजवतात त्याची रेसिपी बघायची, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही. व दोन टब भरून आणलेत, पूर्ण ते स्वच्छ पाण्याने धुतात, कारण मातीने पूर्ण मातीमधनं खोदून आणलेत ते. बघा भरपूर सारी लाकडं आणलेली आहेत इथं. इथं चूल बनवलेली आहे लाकडांची, आपल्याला चुलीवरती शिजवते, खजू नये त्यासाठी आंबाटी आघाडीचा पाला आणि बोंडाऱ्याचा पाला भरपूर टोप भरून आणलेला आहे. चला शिजवण्याची पद्धत आता आपण आपल्या आशाबाई आहेत आपल्या घरा शेजारी, त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
तर आता बनवायचेत कापलेली लगेच?
आता बनवायचे आहेत.
काय टाकायचे याच्यामध्ये पहिल्यांदा?
आंबट्या रंगीचा पाला, भंडाऱ्याचा पाला, नंतर दिवे.
अजून ऍक्शन मध्ये टाक, काय करतो ऍक्शन मध्ये टाक. हा. तुमच्यात काय बोला, काय टाकायचं काय? आता या आपल्या महिला
ठोकर नको आता सांग.
आशाबाई बागे आणि सनी यांचा हा प्रोग्राम आहे. दिवे आणले तिने, दिवे शिजवायचं काम चालू आहे.
दर्शन तू कर.
मी का दिवस टाक म्हणती मी.
हा, काय टाकला या?
मीठ.
हा.
मीठ दिवा बोंडराचा पाला आणि मग दिव.
हा. हे टाकते दिव. हात लावा का तुम्ही? टाका.
कधी खाल्लं होतं एवढे?
2 दिवस.
दोन दिवस झालं खाल्लं.
कोणत्या रानाला जातो?
तुमच्या शेताक फकीर दारा.
पासवर्ड जरा.
एक लेवल टाकले त्यांनी. त्याच्यावर परत हे दिव टाकायचं.
पासवर्ड जरा. हा.
आपलं बिर्याणी सारखं त्याला मसाले टाकल्यानंतर परत
हा.
इकडे गेला तो आपण.
या, परत मी टाकून घेते.
थराव ठुवायचं.
हा ना, आणि आता टाकते परत थर. थर थर.
परत मी
या पाला कायला टाकीतात?
उकडा.
हा, पाला कायला टाकीतात?
निकडाया निकडाया, खजवत नाही म्हणजे.
हा, मग असं सांग ना.
हा.
काय त्यात म्हणलं या पाला का.
पाला टाकातले खजवत नाही.
हा.
ते जास्त उकडतात.
खज होतात ना?
हा, नाही पण अंधार पडला होता ना.
किती बाया का नाही गेलता तुम्ही?
आम्ही तिघी जणी 2 दिवस.
दरवर्षी जाते?
दुसऱ्या दिवशी हे आलती हा.
दरवर्षी खाली देत ना?
नाही, गेला सारी पाणी होता ना, म्हणून मग याच्यात पाणी म्हणजे परत वता लागणार नाही, त्याच्यामुळे हे टोप घेतलाय. हा हा.
आम्ही लहान लहानपणापासून शिजतो.
हा, यमना म्हातारीने ते आणायची आता त्या चुलच्यात वा.
माझा किती शिजाय टाइम लागत?
सकाळ बुवत.
सकाळ दिवस नाही बसत.
हा.
का 10 वाजता का सकाळ 10 वाजे.
10-12 तास मध्ये.
हा.
पर्यंत तू थांब थांब हा.
मी आहे आता.
आम्ही नाचून येतो तर थांब थांब.
हा, आपण एक
आणि तिकडे कोण शिकील?
फक्त होणार नाही लवकर.
हा, मग या शिकवून आपण नाचा जाऊ ना सगळी.
व्यवस्थित तू थांब, आम्ही जातो.
नाही, मी नाही मग निकडा थांब बर का, तेवढा नको टाकू.
मग तुझी ना ते हळदीच्या बनवतात.
बस.
गिरजा.
धर का.
बस का? मी आणलं एक हांडा.
पाणी लय टाकायला लागतं ना?
हो ना.
पाणी टाकायला नाही ना.
हे.
आणि म्हणजे रातभर पाणी टाकायचं शिजवून.
चूल देता ना आणि म्हणजे टोप उचलून ठेवायला आली, त्याच्यावर टाक.
मग काय टाकलंय खाली?
शिलक्या टाक गाई.
ना आपण.
हे टांगुळ बाबांना पक्की बारीकली पडल्या.
आपल्याला लगेच नको लाकडा लावू.
हा ना, त्याला म्हणलं अरे मोठाली पक्की कर.
मला खाज होतच रे.
मग.
हा ना, मी हात घातला, मला आता खज होत हात
आणि मी तेवढ्या केवढ्यात तोडलं.
अरे लय खज होत.
नाही ना.
वाटत.
ना. इकडं थोडं नका तेच वाटलंय हो.
नाही, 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 नाही. पक्का वाटलं, हालत नाही, हालत नाही, हालत नाही.
फणाला लागलाय. हा, तो फणाला अटकलाय. फण जाईल ना त्या चेटून.
अरे देवा, पण लय लांब आहे.
नाही का? ते आता पण काय?
आधार आहे.
आधार आहे.
नाही, नाही, फणला नाही काय येणार.
पाणी वतून दे ना. मला एवढा भरून ठेवला म्हणजे तीनदा तीनदा वतायला लागत आहे का नाही? हा. आण, आण. गाड्यात आहे पण गाड्यात.
एवढा भरून ठेवला.
हा, हा, एवढा भरून ठेवला ना, म्हणजे तीनदा तापून नाही टाकणार. आपल्या आंघोळीच्या टपात घालतो ना आपण, मग त्या एक एक शिजवायचा आणि एक एक चुलीवर तो पाणी उकळवायचा. तो आटला का वत, आटला का वत. त्याच्यामुळे एखादी पाणी टाकला का म्हणजे टेन्शन नाही. हा.
हा Rankand दिवा म्हटला तर जून महिन्याच्या सुरुवातीला कोवळे कोवळे कोंब निघतात. त्या कोंबांची पण भाजी बनवली जाते. ती भाजी पण खजवू नये म्हणते, त्यामध्ये पण हा पाला टाकला जातोय.
जाऊन दिवाले हरणे आहे ना मागं.
तसेच दिवा कंद कोवळ्या पानाची भाजी केली जाते, पण ते शिजवून त्यांची पण पुन्हा एकदा भाजी बनवली जाते. ती भाजी एकदम मटणासारखी लागते.
गेला तर गेला.
दिवा हा कंद खूप खवखव करतो, म्हणजे खजवतो, त्याच्यामुळे एवढा पाला त्याच्यामध्ये टाकायला लागतो. तो शिजण्यासाठी भरपूर पाण्याची गरज असते, म्हणून एवढं आपण पातेलं भरून पाणी टाकलेलं आहे. त्याच्यावरती आता झाकण ठेवून ते शिजण्यासाठी आता ठेवून देणार आहे आशाबाई. आणि त्यांनी सांगितलं की हे शिजायला जवळजवळ आपल्याला रात्रभर लागणार आहे.
आता नाही
जवळजवळ 7 ते 8 घंटे शिजायला वेळ लागतो ह्या. त्यामुळे याला भरपूर सारा जाळ करावा लागतो खालून आणि रात्रभर जागावं लागतं.
लोतीची भाजी
पूर्वीची लोक खूप खायची.
याच्यातच करतोय.
परंतु आता दिवा हा कंद कमी प्रमाणात भेटतो. याचं कारण म्हणजे तुम्हाला नक्की पुढे बघायला.
लवकर आहे का नाही?
चिचा लिंबू टाकी द्या ती. तर ह्या काळामध्ये तुम्ही आंबट्या पाल्या म्हणजे खजू नये म्हणून टाकीत होते.
हा.
जुन्याच काळात टाकीत, जुन्याच.
हा, जुन्याच काळाचा ह्या भाजी. मग आपण बरड्याची भाजी करतो ना, मग मी त्या बोंडाराचा पाला, आंबाट्या डांगीचा पाला, मग तो कापायचा त्याच्या बरोबर आणि ते टाकायचा. बोंडाराची भाजी खायची, आंबाट्या डांगीची खायची.
आता हे दिवे शिजत टाकले. आता हे बघू किती वेळ लागेल शिजायला. सकाळपर्यंत म्हणजे 10 वाजेपर्यंत. आता रात्रीचे वाजले 8, 8:30 वाजले. आता शिजायला किती वेळ लागेल? चला, शिजायला ठेवले, पाणी बिणी टाकलं सगळं. आता वेळ टायमा टायमाला त्याला फक्त जाळ करायचे आणि ते उकळी आली का ते लक्ष द्यायचं. चला पाहू आपण एक थांबू किती वाजेपर्यंत थांबते. उकळी येते का नाही पहिल्यांदा. एकीकडं Rankand शिजायला खूप वेळ होता, त्यामुळे आपण गावामध्ये आलो. मंदिरासमोर देवी बसवली, नवरात्र उत्सव चालू आहे सध्या, त्यामुळे मस्तपैकी टिपऱ्या डान्स इथे खेळायचं काम चालू आहे. तिकडे सर्व तरुण मित्रमंडळ, हे आहे आपल्या पेंडशेत तरुण मित्रमंडळाचं देवी, इथं ऑपरेटिंग सिस्टीम आणि इकडे समोर जो सभामंडप आहे त्याच्यामध्ये बघा, छोट्या छोट्या मुलांचा टिपरी डान्स चालला आहे. तर गावामध्ये एक हा उत्सव असतो मित्रांनो, सर्व रात्रभर एकत्र येत असतात, थोड्या वेळासाठी का होईना पण एकत्र येऊन तो खेळण्याचा जो आनंद आहे, या तरुण वर्ग असेल, महिला मंडळ असेल, छोटे छोटे बालगोपाळ असेल, ते सर्व मिळून या टिपऱ्यांचा आनंद घेतात. यावर्षी 2 वर्ष खंडन झाल्यानंतर यावर्षी पहिल्यांदाच पुन्हा एकदा देवीची स्थापना केली आहे आणि गावामध्ये असे खेळ चालू असतात मित्रांनो. तुमच्याकडे पण देवी बसली का नाही आणि असे टिपऱ्या खेळतात की नाही, नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता बराच वेळ झाला होता, जवळजवळ 12 वाजत आले होते. आशाबाईनी मोबाईल बघत होती आणि इकडे सन्या ते मस्तपैकी आपल्या टोपाखाली जाळ करत होती. आता बराच वेळानंतर टोपाला मस्तपैकी उकळी आलेली होती, कारण भरपूर वेळ झाला, 12 वाजले होते जवळजवळ जाळ करून त्यांना. हे बघा, आपला जो पाला टाकलेला आहे वरती थोडी उकळी पण आलेली आहे. तर चला, अजून रात्रभर हे शिजवायचे आहेत आपल्याला. तर नक्कीच सकाळी आपल्याला चांगलं असं पौष्टिक असं रानकंद दिवं खायला भेटणार आहे. ही खजू नये म्हणून या रानभाजीला खूप सारं शिजवलं जातं, आंबट पदार्थ त्यामध्ये टाकला जातो, त्यामुळे ही खवखव करत नाही. बघा, मस्तपैकी आता उकळी आलेली आहे. ह्या रानभाजीचे, रानकंदाचे उपयोग जर म्हटले मित्रांनो, आपल्याला जर शरीरात पित्त असेल आणि पोटाचे विकार असतील तर हा रानकंद खाल्याने ते कमी होतात.
हे बघा, सकाळी पहाटे आपण जेव्हा उठलो तेव्हा चुलीवरतून टोप त्यांनी उतरवून ठेवला होता. म्हणजे जवळजवळ पहाट लागली ह्या Rankand दिवा या शिजण्यासाठी. हे बघा, इकडे टोपामध्ये ठेवलेले आहे त्यांनी. हे बघा, पाणी आपण भरून टाकले होते, तो पूर्णपणे पाणी आटलेलं आहे आणि याच्यामध्ये ते रानकंद शिजून तयार आहेत आता. हे बघा, भरपूर सारं गरम आहे आता. तर चला, आता एकदम थंड झालं आहे पाणी, शांत झालं आहे आणि रानकंद दिवे ज्यामध्ये आपण पाला टाकला होता तो पाल्याची एकदम घाटा तयार झाला आहे. हे बघा, रानकंद दिवा शिजून एकदम तयार आहे. चला, आता आपण आशाबाईच्या हातानंच तो रानकंद दिवा काढून घेणार आहे. त्यांनी अगोदर काढलेले आहेत आणि पितळे आणलेले आहे, याच्यामध्ये जो आहेत अजून ते काढायचे. ते बघा, हाताने काढतात. आता काही खाजवायची भीती नाही, कारण ते पूर्ण रातभर आपण शिजवून घेतलेत. असे हे रानकंद दिवा आपण हे जर आपण आहारामध्ये सेवन केलं, आपल्याला वात येत असेल, पोटातले आकार असतील, विकार असतील, या विकारांवर हा रानकंद दिवा अतिशय उपयुक्त आहे. तो दुर्मिळ कशामुळे झाला आहे? तो जंगलामधले वानर माकडं जे आहेत ते हे खातात. डुक्कर, रानडुक्कर जे आहे ते मोठ्या प्रमाणात या दिवाचे कुठं पण शोधून ते खात असतात. आमच्या जंगलामध्ये डुकरांचं प्रमाण भरपूर वाढलं होतं, त्यामुळे हे नामशेष झालं होतं. परंतु आता डुकरं कमी झाल्यामुळं आता पुन्हा एकदा हे रानकंद दिवे भरपूर सापडतात. आमचं कळसुबाई हरिश्चंद्र अभयारण्य यामध्ये भरपूर जंगल आहे, त्याच्यामध्ये भरपूर हे दिवे भेटत असतात. त्याच्यामुळे दरवर्षी त्यांचं बीज प्रजनन होत असतं. भरपूर बिया पडतात, भरपूर दिवे उगवतात. असा हा रानकंद दिवा अतिशय उपयुक्त आणि वर्षातून एकदा आम्ही तर दरवर्षी याचं सेवन करतो, म्हणजे खातो. तुम्ही पण मित्रांनो तुमच्या जंगलामध्ये असेल तर अशा पद्धतीने शिजून खाऊ शकता. हे बघा, मस्तपैकी ठिसूर ठिसूर झालेत, एकदम दिवा शिजलेला आहे. आपला जो आंबाट्या गडीचा पाला होता त्याचं पण एकदम पीठ झालेलं आहे शिजून. रात्रभर शिजवलं आहे या महिला मंडळाने. आणि दरवर्षी नवरात्रीमध्ये या आशाबाईंती आहेत ना, हे रानकंद दिवं खणून आणतात आणि शिजवतात. त्याची शिजवण्याची पद्धत आपण पाहिलीच. तसेच त्याची कोवळ्या भाजीचा पण व्हिडिओ आपल्याला बघायला भेटतील मित्रांनो. आपल्या चॅनलवरती जा तुम्ही आणि व्हिडिओ नक्की बघा. बघा, प्लेट भरून आपल्या वाट्याला आशाबाईने एवढे रानकंद दिवं दिलेत. हा, भरपूर मोठमोठे आहेत. तर चला, याची आपण टेस्ट घेऊयात कशा पद्धतीने लागतात. एकदम ठिसूळ झालेत. तर अशी ही दिवे शिजवण्याची पारंपरिक गावाकडची पद्धत. भरपूर माणसे जाऊन जंगलामधून दिवे, हा रानकंद आहे जो शोधून आणायचे आणि एका ठिकाणी शिजवायचे. तसेच हे रात्री रातभर ह्या आशाबाईने त्यांनी रातभर शिजवलं. शिजवल्यानंतर सकाळी आपण ह्या वाटा आपल्याला त्यांनी आणून दिला. हे बघा, इतके दिवे आपल्याला दिलेत.
तर हे खाण्यासाठी खूप चवदार असतात. याच्यानंतर याची भाजी पण बनवली जाते. असं शिजवल्यानंतर त्यांचा काप घेऊन आपली बटाट्याची जशी आपण भाजी बनवतो तशी भाजी पण बनवतात आणि खायला पण खूप पौष्टिक आणि आरोग्यदायी असते. तर चला आपण खाऊन पाहूयात कसं लागतंय ते. आणि ते आपण त्याच्यामध्ये जो आंबाड्याचा पाला टाकला होता, बोंडऱ्याचा पाला टाकला होता आणि जास्त वेळ शिजवल्यामुळं त्याचं खजवत नाही, नाहीतर हे इतकं खजवतात कच्चे. जर आपण त्याला हात जरी लावला त्याच्या देठाला, त्याचा कंदाला कच्चा असल्यावर हात जरी लावला ना तरी आपल्याला खूप खाज येते. इतके हे बेकार असतात आणि खूप छान झाले ते बघा, खूप असं खायला खूप भारी. चला, असा होता आपला हा रानकंद दिव्याचा व्हिडिओ. आपण पुन्हा एकदा याचा एक व्हिडिओ बनवू मस्तपैकी भाजी बनवताना जंगलातून शोधून आणून. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला हा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बरेचसे काही आपल्याला व्हिडिओ काढता आले नाही, कारण आपण लेट आलो आणि त्यांचं काम चालू होतं, त्यांनी लवकरात लवकर काम करून घेतलं. रात्री पण आपण जास्त वेळ काही थांबलो नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ छोटासा झाला. पण हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक आणि नक्की करा मित्रांनो. चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. एक नंबर झाला आहे.